गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Maharashtra त सध्या मोठी हवापालट झाली असून पावसाचा धोका आहे. वादळी वारे, विजा आणि गारांसह पाऊस पुढील सात दिवसात शक्य आहे. याची तीव्रता थोडी कमी होईल, उन्हाची तीव्रता थोडी कमी होईल असा अंदाज सहा सात मे रोजी तेवीस जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम, मध्य व पूर्व भारतात तापमान सामान्यपेक्षा कमी आहे, तर दक्षिण व पूर्वोत्तर भागात भारतात साधारण किंचित किंवा जास्त तो आहे. हिटवेव्हचा धोका सध्या नाही, मात्र दमट हवामानामुळे घामाच्या धारा वाहत आहेत. मुंबई आणि उपनगरातील नागरिक उकाड्यानं त्रस्त झालेत. मराठवाडा, मध्य Maharashtra, कोकण, गोवा या विभागांमध्ये आज आणि उद्या पावसाचा अलर्ट आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, घाट परिसर, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये आज वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सहा मे रोजी उत्तर कोकण, उत्तर मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक राहणार आहे. राज्याची राजधानी मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी तीस ते चाळीस किमी वेगानं वारे वाहून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. पुढचे दोन दिवस या भागातील वातावरणात वेगानं बदल होऊ शकतात. त्यामुळं शेतकरी आणि लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी हवामानाचा अंदाज घेऊनच घराबाहेर पडावं असं आवाहन केलं जात आहे. पाकिस्तानजवळ कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, तर मध्य प्रदेश आणि राजस्थानहून खालच्या बाजूनं सायक्लोनिक सर्क्युलेशनचा धोका आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरातही सायक्लोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.